नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. घोंगडे वस्तीत झाले साळींदरणं भयभीत, एक कॉल होणार प्रॉब्लेम सॉल्व्ह. सोलापुरातील घोंगडे वस्ती येथील कपाळे शेतालगत असलेल्या परिसरातील घरांजवळ अनेक दिवसांपासून साळींदर फिरत असल्याची माहिती समोर आली आहे. या साळींदरमुळे कपाळे यांच्या शेतातील श्वानाची काटे टोचल्यानं ही अवस्था झाल्याचं दिसून येत आहे. याबाबत कपाळे वकिलांनी फॉरेस्ट ऑफिसर यांना फोनवर माहिती दिली. फॉरेस्ट ऑफिसरांनी घटनास्थळी प्रत्यक्ष भेट देऊन चौकशी केली. साळींदरबाबत उपाययोजना सांगून नागरिकांची भीती दूर केली. लवकरच पकडण्याचं आश्वासन देण्यात आलंय. नागरिकांच्या मनात अजूनही भीती आहे. फॉरेस्ट ऑफिसरने तात्काळ भेट दिल्यानं नागरिकांना काहीसं समाधान लाभले असल्याचं माजी नगरसेवक सुरेश पाटील यांनी सांगितले. एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह.